हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कालचा संक्रांती संबंधीचा एक मी व्हिडिओ पोस्ट केला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि उद्या आहे भोगी आणि परवा दिवशी संक्रांती, तर सणाचे दिवस आहेत आणि इथून पुढं रथसप्तमीपर्यंत सगळा म्हणजे महिला वर्गाचा हा का सणासमारंभांचे दिवस आहेत. तर यामध्ये खूप सगळा एन्जॉय करत असतात महिला. तर म्हटलं चला, आपल्याकडं व्हिडिओ तर काय होणार नाही आहेत, पण असा बोलून व्हिडिओ आपण करूया. तर मागचे मी माझे काही संक्रांतीचे म्हणजे रेसिपी व्हिडिओ आहेत, तर ते मी पोस्टला लावेन, कम्युनिटी पोस्टला, ती जी प्लेलिस्ट आहे ती पोस्टला लावेन आणि ह्या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला आणि कार्ड्सला पण लावेन, तर ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. रेसिपीचे व्हिडिओ आहेत काही बाजरीची भाकरी, ते मिक्स भाजी किंवा खेंगट म्हटलं जातं ते, राळ्याचा भात, तर अशा ज्या रेसिपी आहेत पारंपरिक रेसिपी ज्या आपण संक्रांतीला भोगीला करतो त्या आहेत, तर ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता नक्कीच. आणि शॉर्ट व्हिडिओ तर आहेतच, ते सुद्धा पाहू शकता. बरेच शॉर्ट व्हिडिओ व्हायरल पण गेलेले आहेत, ते बघा. जुने व्हिडिओ आहेत ते बघा. थोडंसं पूर्ववत मी आता रेग्युलर लाँग व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते आणि त्यासाठीच म्हटलं चला आज आपण हा असं छान व्हिडिओ म्हणजे अपलोड करूया. तर नक्की तुम्ही कमेंट करा, ज्या काही कमेंट असतील त्या कमेंटना मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करते. आणि ज्या काही चुकून कमेंट राहिल्या पण असतील इथून पाठीमागं, त्या कमेंटसुद्धा मी त्याच्यावरती सुद्धा ना व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आणि छान छान असे कमेंट करा. तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील माझ्या चॅनलवरती ते सुद्धा कमेंट करून सांगा. मला जे व्हिडिओ करणं खरंच खूप शक्य आहे ते व्हिडिओ नक्कीच मी करण्याचा म्हणजे करणार शंभर टक्के. आणि आपले रेसिपी व्हिडिओ तर येणारच आहेत, त्याचबरोबर आता गार्डनिंगचे वगैरे पण व्हिडिओ येणार आहेत आणि काही नवीन नवीन छान छान झाडं वगैरे लावायचे आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील. पाठीमागं व्हिडिओ पण बरेच आहेत, ते सुद्धा नक्की तुम्ही पाहू शकता. अजून काय बोलायचं होतं, संक्रांतीला सगळ्यांना तिळगुळ द्या, गोड बोला हे तर हा तर संदेश मी ह्या व्हिडिओमधनंच देते. सगळ्यांना शुभ संक्रांती, संक्रांतीच्या भोगीच्या सगळ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा. आणि पाठीमागचे व्हिडिओ पण तुम्ही पहा, नवीन नवीन व्हिडिओ आपले येतीलच, recipe video, vlog, short video हे तर सगळं असणारच आहे. तुम्ही मला टॉपिक दिले तर मी त्या टॉपिकवर बोलू पण शकते, पण आता बरेच दिवस झाले मी शॉर्ट व्हिडिओ टाकल्यामुळं ना लाँग व्हिडिओकडं दुर्लक्ष झाले आणि लाँग व्हिडिओ करायला थोडंसं कंटाळा किंवा नाराजी असं एक थोडंसं वातावरण होतंय. त्यामुळे म्हटलं चला असं समोरासमोर बसून व्हिडिओ करूया, जे काही बोलता येते त्या विषयावर आपण बोलूया. तर रेग्युलरचे रुटीनचे व्हिडिओ पण मी करते, हळूहळू येतील व्हिडिओ एक दोन दिवसामध्ये. डेली रुटीन असू दे किंवा मॉर्निंग रुटीन असू दे, दुपारचं संध्याकाळचं रुटीन, रुटीनमध्ये मी जे जे काय करते किंवा तुम्ही सांगा रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला काय पाहायला आवडेल रुटीन व्हिडिओमध्ये, तर त्यानुसार पण मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. मध्यंतरी थोडी अजून पण आहे सर्दी, बोलण्यामध्ये थोडंसं आवाज चेंज वाटतोय. खूप जास्त एक महिना दीड महिना तरी हे वातावरण असं खूपच थंडीचं वगैरे होतं त्यामुळं, आणि भरपूर जास्त बरं नव्हतं, त्यामुळं मी शॉर्ट व्हिडिओवर जास्त भर दिला. तर असो, आजपासून व्हिडिओ छान येतीलच. उद्या डेली रुटीनचा व्लॉग मी टाकेन. उद्या आता भोगी आहे, भोगीचं बाजरीची भाकरी, मिक्स भाजी वगैरे. आता आज माझी तयारी, काल पण तसं मी हरभरे वगैरे, म्हणजे हरभरे म्हणजे ते सोलाने बाजारातून आणलेले, तर ते सोलू सोलून वगैरे ठेवलेले आहेत. अजून वरणाच्या शेंगा वगैरे सोलायचे आहेत. आज बरीचशीच तयारी करायची त्या मिक्स भाजीची, प्लस पालेभाज्या पण निवडून ठेवायच्या आहेत. बाजरीच्या भाकरीसाठी पीठ काल रात्री दळून आणले, कारण आज गिरणीमध्ये खूप जास्त गर्दी असते. उद्या संक्र उद्या भोगी आहे, त्यामुळं आज दिवसभर गिरणीमध्ये इतकी जास्त गर्दी असते, त्यामुळे मी कालच दळून आणले पीठ. आणि भाजीची तयारी करायची, थोडी झाली निम्मी अर्धी थोडी करायची आहे. अजून राळ्याच्या भातासाठी राळे बाजारातून आणायचे आहेत, आता ते संध्याकाळी मी सत्यजितला आणायला सांगेन. छान असा राळ्याचा भात ह्या दिवसामध्ये बघा, थंडी थंडीमध्ये उष्णता देणारे पदार्थ, मग त्यामध्ये बाजरीची भाकरी, राळ्याचा भात, ह्या मिक्स भाज्या सगळ्या, ज्यातून ना आपल्या शरीराला उष्णता मिळ मिळू शकेल जास्तीत जास्त. तर हे असे पदार्थ आहेत जे की आपल्या शरीरासाठी योग्य आहेत या ऋतूमध्ये, म्हणजे हिवाळ्या थंडीमध्ये आपल्या शरीराला गरमीची जास्त गरज असते, तर त्या म्हणून ना नॅचरल वेनी आपल्याला उष्णता मिळण्यासाठी हे पदार्थ. मग काय असं नाही की भोगी दिवशीच फक्त खायचं असं नाही. आता तीन चार महिने जेवढी थंडी आहे ना, तर त्या दरम्यान आपण राळ्याचा भात फक्त भोगीलाच करायला पाहिजे असं काही नाही. एरवी पण एक दोन एक दोन दिवस आड आपण करून खाऊ शकतो. मग त्यामध्ये आपण दूध गुळ घालून खाल्लं ना खूप छान लागतो. तुम्ही कशाबरोबर राळ्याचा भात खाता हे पण सांगा. प्रत्येक भागामध्ये ना, आता आमच्या इकडं आम्ही दूध आणि गूळ असं हे मिक्स करून ते चुरून वगैरे असं ना तसा खातो राळ्याचा भात. तुम्ही पण सांगा मला तुमच्याकडं कसा तुम्ही खाता राळ्याचा भात. आणि मिक्स भाजीमध्ये तर सगळ्या प्रकारच्या जेवढ्या आहेत ना फळभाज्या, मग सगळ्या त्या वालपापडीच्या शेंगा, उसावरच्या शेंगा, काळा घेवडा, तो हिरवा घेवडा, कसले कसले घेवडे, वरणे, चुनुला वरणा, परत हे आपले ओले हरभरे, हे सगळं घालून ज्या भाज्या आहेत, गाजर वगैरे, आणि मग सगळं बटाटा वगैरे मी जास्त नाही घालत, पण एखादं कोवळं वांगं घालते. तर ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून ती केलेली भाजी आणि त्यामध्ये भरपूर तीळ घातले, ती भाजी पण किती छान आणि चविष्ट होते. अगदी आपण उद्या केलेली भाजी परवा दिवशी झाकून ठेवायची, भाजी भात आणि भाकरी, आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांती दिवशी ती भाजी खाल्ली जाते किंवा ती भाकरी खाल्ली जाते, भात खाल्ला जातो. ही अशी प्रथा आहे. आणि खेडेगावामध्ये तर सकाळी सकाळी आंघोळ झाली म्हणजे डोक्यावरनं आंघोळ करणं वगैरे उद्या असतं, आणि आंघोळ झाली की लगेचच हळदी कुंकू लावायला बायका असू देत, मुले असू देत, एकमेकींच्या घरी जातात. हे खेडेगावामध्ये चित्र बघायला मिळते, शहरामध्ये हे काहीसुद्धा बघायला मिळत नाही. तर ती मजा आहे ना ती गावाकडं गावखेड्यामध्येच आहे. गावखेड्यामधली मजा शहरामध्ये नाही अनुभवायला येत आणि आत्ताच्या पिढीला तर नाहीच म्हटलं तरी चालेल. आम्ही ते सगळं अनुभवलं आहे. तुमच्या इकडं कशा कशा आहेत पद्धती ते पण मला सांगा कमेंट करून. व्हिडिओ तसा जरा खूप असं संक्रांतीच्या विषयावर बोलण्याच्या नादात ना थोडासा मोठा होत गेला आहे, जवळजवळ सात साडेसात मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. अजून पण मला आवाज अजून एवढा व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं मी लॉंग व्हिडिओ करण्याच्या फंदात पडले नाही. मध्यंतरी खोकला आणि सर्दी खूप जास्त होती, त्यामुळं तर म्हटलं राहूच दे, आपण नकोच करायला. आणि त्यामुळं ह्या महिन्याभरामध्ये ना लॉंग व्हिडिओ करण्याचं मला पण कंटाळा येत गेला आणि कोणत्या विषयावर करायचं हे पण असं थोडंसं विचार करायला ला लागायला लागलं. त्यामुळं म्हटलं राहू दे, मला तुम्ही विषय सुचवा, त्या त्या विषयावर मी व्हिडिओ बनवत जाईन. तुम्हाला माझ्याकडनं कोणत्या कोणत्या काही आठवणीतल्या गोष्टी पण मी सांगू शकते, अशा पण काही सांगू शकता मला विषय पण. आणि डेली रुटीनमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल ते नक्की सांगा. इथून पुढं प्रत्येक कमेंटला मी उत्तर करेन. प्रत्येक कमेंटवरती ज्या व्हिडिओ बनवायचे आहेत ना, मला पॉसिबल आहे त्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेन. तर चला भेटूया नवीन एका छान अशा मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.